मी संगीता माने शितोळे, सामाजिक कार्यकर्ता. आज कुर्ला नागरिक सहकारी बँक लिमिटेड पंचवार्षिक निवडणूक 2025 ते 2030 हे निवडणूक इथे होत आहे, मतदान होत आहे. तर इथे सगळे जिल्हा वोटर जे शेअर होल्डर्स आहेत ते सगळे जमलेले आहेत आणि यांचा प्रचार मी लालबाग परेल काळाचौकी इथे गेले 3 दिवस मी करत आहे. तर आज 16 तारखेला हे इलेक्शन होत आहे. तर इथे आपले जे उमेदवार आहे, काय मॅडम त्यांचं नाव? किसनभाई मदने हे उभे राहिले आहेत आणि इथे मोठ्या प्रमाणात हे सगळं काय म्हणजे प्रतिसाद मिळत आहे. आणि त्यांचं कार्य एवढं चांगलं आहे, एवढं 10-15 वर्ष त्यांचं कार्य एवढं चांगलं आहे आणि संचालक म्हणून आज हे इलेक्शन लागलेलं आहे. आणि जे मतदान करणार आहेत त्यांना मी रिक्वेस्ट करते की एखादी चांगली व्यक्ती काम करणारी आहे, विचार करून व्यवस्थित त्यांना निवडून आणा, त्यांना चांगला प्रतिसाद द्या. कारण आता आपल्या ह्या देशामध्ये आणि ह्या ज्या मेन मेन ज्या खुर्च्या आहेत बँकेच्या म्हणा किंवा इतर म्हणा, चांगल्या लोकांची आता गरज आहे. तर कुठे आणि कुठेही तुमचं मतदान असं वेस्ट झालं नाही पाहिजे, फुकट गेलं नाही पाहिजे. म्हणून विचार करून तुम्ही शेअर होल्डर आहेत, तुम्ही एका बँकेचे मालक आहात, त्या मालकाच्या तुम्हाला कुठला संचालक पाहिजे नाही, आज तुम्ही त्यांना निवडून द्या. आज ही वेळ आहे, आज 16 तारखेला मतदान इकडे होत आहे, पार पडत आहे. मोठ्या प्रमाणे तुम्ही प्रतिसाद द्या इकडच्या लोकांना. मी कुर्ला नेहरू इथे आलेले आहे आणि इथे मतदान होत आहे आणि मोठ्या प्रमाणे आणि त्यांची निशाणी पंथी आहे, यांना संचालक म्हणून मोठ्या मताने प्रतिसाद देऊन त्यांना तुम्ही निवडून आणा, एवढी मी तुम्हाला ही संगीता माने शितोळे विनंती करत आहे. धन्यवाद, जय हिंद.